नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 20वा हप्ता कधी येणार या प्रतीक्षेत आपण आहात. PM किसानचा 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात आलेला आहे. 4 महिने ओलांडून गेलेले आहेत. वास्तविक जून महिन्याच्या एंडपर्यंत हा 20वा हप्ता येणं गरजेचं होतं, पण जुलै महिन्याची आज जवळजवळ 12वा दिवस उजाडलेला आहे. अद्याप PM किसानचा 20वा हप्ता हा खात्यावरती आलेला नाही. नेमका कोणत्या दिवशी PM किसानचा हप्ता येणार हे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण नेमका PM किसानचा 20वा हप्ता तुम्हाला येणार का नाही हे कसं चेक करायचं, त्याचबरोबर आपला 20वा हप्ता सोडलेला सुद्धा आहे पण तो आपल्याला कसा पाहता येणार हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. चॅनलवरती नवीन असाल, शेतकरी असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या कोणत्याही ब्राउझरवरती या PFMS असं टाईप करा. त्यानंतर पहिली जी वेबसाईट आहे पाहू शकता PFMS या वेबसाईटला क्लिक करा. यानंतर पहा अशा पद्धतीचा इंटरफेस असेल. यामधील 4 नंबरचा ऑप्शन पेमेंट स्टेटस यावरती क्लिक करायचा आहे. यानंतर पहा इथून आपल्याला DBT status tracker नावाचा ऑप्शन आहे, हा यावरती क्लिक करा. यानंतर तुमचा PM किसानचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर PM किसानच्या साईटवरती भेटतो, मागील व्हिडिओमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये आल्यानंतर पहा कॅटेगरीमधून आपल्याला PM Kisan select करून घ्यायचा आहे. पहा PM किसानचे पैसे आपल्याला चेक करायचे आहेत, 20वा हप्ता आपल्याला येईल का, तर PM किसान वरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथे DBT स्टेटसमध्ये बेनिफिशरी व्हॅलिडेशन आणि पेमेंट, तर आपल्याला पेमेंट वरती टिक मार्क ठेवायचा आहे. पहा यानंतर इंटर ॲप्लिकेशन ID यामध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर जो की MH पासून सुरू होतो तो इथे एंटर करायचा आहे आणि हा जो कॅप्चा देण्यात आलेला आहे तो जशास तसा या बॉक्समध्ये फिल करायचा आहे आणि सर्च वरती क्लिक करायचा आहे. सर्च वरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा पेमेंट डिटेल्स ओपन होईल. यामध्ये महत्त्वाच्या बाबी समजून घ्या. 20वा हप्ता येणार का नाही, इथे पाहू शकता इन्कम सपोर्ट इन्स्टॉलेशन 20 पाहू शकता 20वा हप्ता. आता समजून घ्या, ॲप्लिकेशन ID म्हणजेच तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, बेनिफिशरी नेम म्हणजे तुमचं नाव हाईड केलेलं आहे मी, बेनिफिशरी कोड आहे, एजन्सी कोड आहे. यानंतर scheme code, purpose name, income support installment 20 म्हणजेच 20वा हप्ता. आता 20वा हप्ता आधार नंबरची लास्ट 4 डिजिट दिसत आहेत, अकाउंट नंबर तुम्हाला इथे आहे, IFSC code hide आहे. पहा अमाऊंट किती आहे इथे पाहू शकता, अमाऊंट आहे 2000 रुपये. आता रिक्वेस्टेड डेट जून 14 2025 लाच रिक्वेस्टेड केलेला आहे की या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे सोडण्यात यावेत. आता कधी सोडायची ही तारीख होल्डवर आहे ती सांगतो. पहा इथे व्हॅलिडेशन डेट सुद्धा आहे, अप्रूव्ड बाय एजन्सी अप्रूव्ड सुद्धा झालेलं आहे. आता पहा इथं सँक्शन ऑफ स्टेटसमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय पेंडिंग फॉर सँक्शन क्रिएशन, म्हणजेच सरकारकडून तारीख डिक्लेअर झाल्यानंतर हे पैसे तुमच्या खात्यात रिलीज होणार आहेत. आता इथे क्रेडिट स्टेटस पहा, पेमेंट पेंडिंग ॲट बँक, म्हणजे बँकेकडून पेमेंट पेंडिंग आहे. हे कधी येणार आहे? ज्या दिवशी पीएम किसानचा हप्ता रिलीज होतो, नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान आहेत त्यांच्या हस्ते त्या दिवशी तुम्हाला हे रिलीज केले जातात. पहा, बँकेला रिसीव्ह सुद्धा झालेले आहेत, फक्त रिमोट दाबायचा बाकी आहे जो की त्या दिवशी असतो. यानंतर पाहू शकता इथे अदर इन्स्टॉलमेंट ज्या दिवशी झालेले आहेत त्या डेट इथे दिसत आहेत, अप्रूव्ड बाय एजन्सी, म्हणजेच 20वा हप्ता हा खात्यावरती सोडण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त ज्या दिवशी पीएम किसानचा हप्ता सोडला जातो त्या दिवशी पीएम किसानचा हप्ता पात्र पीएम किसानच्या लाभार्थ्यांना जातो. आता तुमच्या इथे इन्स्टॉलमेंट 20 आहे का, किंवा या अगोदर जर पैसे भेटले नसतील तर 17 दिसेल, 19 दिसेल, पण तुम्हाला ही डेट महत्वाची आहे. पाहू शकता 14 जून आहे. काही लाभार्थ्यांना जुलै महिन्याचा दाखवत असेल, पण पीएम किसानचा हप्ता हा लवकरच सोडण्यात येईल. आता पीएम किसानचा हप्ता कधीपर्यंत येईल तर पहा, प्रधानमंत्रीचा दौरा आहे बिहारमध्ये मोतिहारी ह्या ठिकाणी, या ठिकाणावरून आपला पीएम किसानचा हप्ता रिलीज करण्यात येईल आणि ती दिनांक आहे 18 जुलै अशी माध्यमातून माहिती भेटलेली आहे. नक्कीच 18 जुलै पर्यंत आपल्याला ही अपडेट भेटून जाईल आणि त्याच दिवशी नरेंद्र मोदी प्रधानमंत्री पीएम किसानचा 20वा हप्ता हे रिमोटद्वारे तुमच्या खात्यावरती लवकरच सेंड करतील. आता ही बातमी सर्व शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.